हे पाकिट हे पाकिट माझ्या घरी देण्यात आलं आणि असं सांगण्यात आलं की जरा आम्हाला फोटो काढायचा आहे आणि यशोमती ताईंच्या घरी आम्ही किराणाचं पाकिट दिलं हे जे चित्रविचित्र लोक आहे नवरा कुठे बायको कुठे कधी सत्तेमध्ये कधी आमच्या सपोर्टनी कधी भाजपच्या सपोर्टनी कधी कोणाच्या सपोर्टनी काय काय राजकारण करत असतात त्यानं मला मी शंभर रुपयाची साडी पाठवली भरकटासाठी हे पाठवला हे काय आहे पोहा आहे मुरमुऱ्याचे पाकिट आहेत दोन हा डब्बा मोठा दिसला पाहिजे म्हणून दोन मुरमुऱ्याचे पाकिट आहे याच्यामध्ये जे सोयाबीन पाठवला आहे हे बिस्किट हे मला असं वाटतं हे शाळांमध्ये जे काही वाटप होतं ना त्या शाळांमध्ये त्याच त्याचं हे तेल पण त्याच वाटलं जातं शाळांमध्ये जे काही अन्न वाटप होतं ते आहे साखरेच एक पुडा आहे एक कायचा ह्या मिठाचा आहे बहुतेक का हे एक बेसन आहे एक हे शेंगदाणे आहे जी कायची पुरी डाळ आहे